नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीला रोजच्या वापरात येतील अशा उपयुक्त किचन टिप, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टीप नंबर एक, सध्या श्रावण महिना चालू आहे. तर या श्रावण महिन्यामध्ये म्हणजे श्रावणात बऱ्याचशा महिला या उपवास धरतात. तर उपवासासाठी आपण भगरीच्या भातासोबत खाण्यासाठी जी आपण शेंगदाण्याची आमटी बनवत असतो, तर ही शेंगदाण्याची आमटी अधिक अधिक टेस्टी व चविष्ट अशी होण्यासाठी शक्यतो आमटी बनवताना ओले शेंगदाणे वापरावेत. पण जर तुमच्याकडे ओले शेंगदाणे नसतील तर अशा वेळी काय करायचं? तर अशा वेळी शेंगदाण्याची आमटी बनवायच्या आधी एक तास अगोदर शेंगदाणे पाण्यामध्ये भिजत घाला आणि भिजवलेल्या शेंगदाण्याची आमटी बनवा. तर ही भिजवलेल्या शेंगदाण्याची आमटीची चव अप्रतिमच लागते. टीप नंबर दोन, सकाळी बनवलेली कढी जर शिल्लक राहिली असेल किंवा उरली असेल तर घरचे ती रात्रीच्या जेवणामध्ये खायला नको म्हणत असतील तर अशा वेळी काय करायचं? तर अशा वेळी कढीमध्ये ज्वारीचे पीठ, तिखट, मीठ, ओवा आणि कोथिंबीर टाकून घट्ट कणिक मळून घ्यावी आणि त्याच्या पुऱ्या किंवा थालीपीठ मस्तपैकी बनवावे. तर हे थालीपीठ किंवा पुऱ्या खायला अधिक टेस्टी लागतात. प्रत्येक सुगरणीसाठी खास टीप नंबर तीन, आपल्या किचनमध्ये एखाद्या कोपऱ्याला छोटेसे रोप लावलेली कुंडी किंवा फॅमिली फोटो तसेच चांगले विचार असलेली एखादी स्क्रिप्ट भिंतीला चिटकवून ठेवा. यामुळे स्वयंपाकघरात प्रसन्न वाटेल, तसेच स्वयंपाकात देखील आपले मन लागते. तर प्रत्येक गृहिणीने व सुगरणीने ही टीप फॉलो करा. टीप नंबर चार, खजूर जर जास्त चिकट झाले असतील तर थोड्याशा पाण्याने धुवून नंतर त्यामध्ये थोडेसे तूप टाकून गरम करून घ्यावे. त्यामुळे खजुराची चव देखील वाढते आणि त्याचा चिकटपणा देखील कमी होतो. प्रत्येक महिलेसाठी खास टीप नंबर पाच, सध्या पावसाळा चालू आहे. तर या पावसाळ्यात घरात जास्त प्रमाणात म्हणजेच मोठ्या प्रमाणात माशा येतात. तर या माशा घालवण्यासाठी हा सोपा उपाय सांगते. चार ते पाच कापुराच्या वड्या एखाद्या वाटीमध्ये ठेवून किचनमध्ये ठेवल्यामुळे कापुराच्या वासाने माशा येत नाहीत. तर तुमच्या पण किचनमध्ये जर जास्त प्रमाणात माशा येत असतील तर ही टीप फॉलो करा. टीप नंबर सहा, जर तुमच्याकडे भरपूर प्रमाणात कोथिंबीर उपलब्ध असेल तर अशा वेळी जर प्रश्न पडला असेल तर या कोथिंबीरीचं काय करावं, तर अशा वेळी कोथिंबीर हाताने तोडून घ्या. अगदी आपण मेथीची भाजी तोडून घेतो अगदी त्याचप्रमाणे कोथिंबीर तोडून घ्या व यामध्ये बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो व तुमच्याकडे जी उपलब्ध असेल ती मूग किंवा मसूरची डाळ थोडीशी अगोदर भिजवून घ्या व नंतर त्यामध्ये घाला व जाडसर शेंगदाण्याचा कूट घालून तिखट मीठ घालून मस्त पौष्टिक व हेल्दी अशी चविष्ट कोथिंबीरीची भाजी बनवा. एकदा नक्की करून बघा. ही टीप आवडली असेल तर पटापट एक लाईक नक्की करा व तुमच्या मैत्रिणींसोबत ही टीप नक्की शेअर करा. टीप नंबर सात, गावरान चवीची चुका व शेपूची मिक्स गरगट्टा भाजी बनवताना त्यात दोन चमचे बेसन पीठ आवश्यक घालावे. यामुळे भाजी छान दाटसर तर होतेच, पण चवीला देखील चविष्ट होते व भाजी मिळून देखील येते. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी टीप नंबर आठ, ऐनवेळी जर आमटी वाढवायची असेल तर अशा वेळेस थोडेसे बेसन पीठ तव्यावर तेल घालून छान खरपूस भाजून घ्या व ते एखाद्या वाटीत पाणी गरम करून घ्या व त्यामध्ये त्या गरम पाण्यामध्ये बेसन पीठ मिक्स करून घ्या व ते बेसन पीठ उकळत्या आमटीमध्ये घाला. यामुळे आमटी घट्ट होते आणि चवीला देखील खमंग लागते. टीप नंबर नऊ, दुधी भोपळा खरेदी करताना वजनाने नेहमी जड असणारा खरेदी करू नका, कारण त्यातील बिया ह्या पिकलेल्या असतात. अशा दुधीची भाजी बनवली तर ती चवीला पण नीट लागत नाही. तर बाजारातून दुधी भोपळा खरेदी करताना प्रत्येक गृहिणीने ही टीप फॉलो करा. टीप नंबर दहा, पोळी किंवा चपाती तव्यावर टाकल्यावर सारखे उलटपालट करू नये. यामुळे ती फुगली जात नाही, ती पापडासारखी बनते. टीप नंबर अकरा, गरम पाण्यामुळे त्वचेची आर्द्रता कमी होते व त्वचा कोरडी होऊ लागते. तसेच त्वचेवरील मुरूम व खाज लगेच दिसू लागते. त्यामुळे शक्यतो कोमट पाण्यानेच आंघोळ करावी. अतिशय महत्त्वाची टीप नंबर बारा, जर तुम्हाला वारंवार राग येत असेल तर आणि प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीवर जर तुम्ही चिडचिड तुमची होत असेल तर त्याचा संबंध शरीरातील जीवनसत्वे आणि खनिजाच्या बी सिक्स आणि जीवनसत्वाची कमतरता असलेल्या लोकांना जास्त राग येऊ शकतो. तर शरीरात व्हिटॅमिन बी सिक्सची कमतरता असल्यास त्यामुळे फील गुड हार्मोनची कमतरता निर्माण होते, ज्यामुळे व्यक्तीला राग येऊ शकतो. तर तुम्हाला किंवा तुमच्या जर फॅमिली मेंबरमध्ये कोणालाही जास्त राग येण्याची समस्या असेल तर ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर तेरा, दररोज सूर्योदयापूर्वी दीड तास आधी उठल्याने दिवसभरासाठी सकारात्मक ऊर्जा येते आणि दिवस पण यामुळे चांगला जातो. टीप नंबर चौदा, उपवासाची कोशिंबीर बनवताना त्यामध्ये थोडेसे पनीर किसून टाकावे, यामुळे कोशिंबीर चवीला चवदार बनते. कामी येईल अशी खास टीप नंबर पंधरा, दही बनवण्यासाठी जर घरात विरजण नसेल तर अशा वेळी तुम्ही दुधामध्ये थोडंसं लिंबू पिळून तुम्ही दही बनवू शकता. प्रत्येक महिलेसाठी महत्त्वाची टीप नंबर सोळा, ज्या महिला लठ्ठ आहेत त्यांनी आपल्या आहारामध्ये शिमला मिरची व काकडीचे सेवन नक्कीच करा आणि शक्य तितकी घरगुती कामे करावीत, यामुळे त्यांचा लठ्ठपणा कमी होईल. तर तुम्हाला पण तुमचा लठ्ठपणा कमी करायचा असेल तर तुम्ही ही टीप ट्राय करा. टीप नंबर सतरा, कारल्याची सुकी भाजी बनवताना त्यात थोडासा गूळ घालावा, यामुळे कारल्याचा कडूपणा हा कमी होतो. यामुळे खाताना देखील कारले अजिबात कडू लागत नाही आणि चवीला पण छान लागते. सुगरणींसाठी खास टीप नंबर अठरा, पालकची भाजी बनवताना त्यात टोमॅटो आवश्यक घालावा, यामुळे पालकाच्या भाजीची चव दुपटीने वाढते. अतिशय महत्त्वाची टीप नंबर एकोणीस, डोळ्याच्या कोणत्याही समस्येपासून आराम मिळवण्यासाठी नियमितपणे गाजराचे सेवन करा. टीप नंबर वीस, जेव्हा पण तुम्हाला घाम येतो त्यावेळेस गरम पाणी प्यावे, तुमच्या फुफ्फुसांना यामुळे इजा होत नाही. वरील उपयुक्त व खास टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला व तुमच्या मित्रपरिवाराला नक्की शेअर करा. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.